नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, यथावकाश महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षांनी शिवसेनेमध्ये जी फाटाफूट झाली होती आणि आमदारांच्या अपात्रतेचा जो विषय होता त्यावर पडदा पाडलेला आहे. कुठलाही आमदार अपात्र ठरलेला नाही. पण हा निर्णय ज्या निकषावर आलेला आहे, ज्या आधारावर आलेला आहे तो बघितला तर असाच आणखीन एक निर्णय आणि त्यासाठीची सुनावणी ही एकतीस जानेवारीपर्यंत चालून निकाल यायचा आहे, म्हणजे अपेक्षित आहे, कारण तशी मुदत सुप्रीम कोर्टानेच घालून दिलेली आहे. जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आणि त्यानंतर जे काय कायदेशीर नाट्य रंगलेलं आहे, कोर्टबाजी, कोर्टरूम ड्रामा चालू आहे, त्याच्यावर पडदा पडला आहे. पण त्यानंतर बरोबर एक वर्ष एक दिवस दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी शिवसेनेसारखाच महाराष्ट्रातला एक प्रादेशिक पक्ष एन सी पी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यातही उभी फूट पडली आणि आपल्या काकांचं नेतृत्व झुगारून विरोधी नेतेपदावर बसलेले अजितदादा पवार यांनीसुद्धा आपल्या पाठीराख्यात चाळीस बेचाळीस आमदारांना घेऊन महायुतीमध्ये <clears throat> भाजपसोबत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. आणि परत तोच शिंदे ठाकरे वाद होता तो काका पुतण्या वाद राष्ट्रवादीच्या बाबतीत सुरू झाला. अर्थात तुम्हाला आठवत असेल तर ज्या दिवशी ही फाटाफूट झाली होती आणि अजितदादा हे दुसरे उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून त्यांनी शपथ उरकलेली होती, त्यावर प्रतिक्रिया देताना sharadpawar म्हणाले होते की मी काही कोर्ट कचेऱ्या करणार नाही. पण अखेरीस ते सुद्धा त्याच विषयावर आले, कारण त्याला पर्याय नसतो. उदात्ततेचं नाटक करता येतं, पण उदात्ततेचं निर्वहन करणं हे पवारांच्या आवाक्यातली गोष्ट नाही. पवारांचं आयुष्यभराचं राजकारण हे कधीही उदात्ततेच्या मार्गाने गेलं नाही. त्यामुळे मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही वगैरे वगैरे औदार्य दाखवणं सोपं होतं, पण ज्या कारणास्तव पवार त्या परिस्थितीत सापडलेले आहेत ती परिस्थिती सोबत असताना आणि तीच माणसं सोबत असताना पवारांना ते औदार्य दाखवणं बिलकुल शक्य नव्हतं आणि तसंच झालं.
हे झाल्यानंतर ज्या काही घडामोडी होत होत्या त्याच्यावर माध्यमातून चर्चा चाललेली नव्हती. हा काका पुतण्यांचे वाद, चुलत भावंडांचे वाद असल्या फडतूस गोष्टी दाखवण्यामध्ये आपल्या मराठी माध्यमांना कमालीचा रस असतो. त्यामुळे त्यातून बातमी हातून निसटून जाते किंवा मरून जाते. ब्रेकिंग न्यूजमध्ये बातमी तोडून टाकणं असंच काहीतरी चालतं. त्यामुळे हे झाल्यानंतर म्हणजे मला वाटते दोन तारीखला, दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादांनी शरद पवारांना झुगारून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि मला वाटते दुसऱ्या दिवशी तीन जुलै दोन हजार तेवीसला त्यांनी मुंबईमध्ये एक मोठी सभा घेतली आपल्या पाठीराख्यांची. छगन भुजबळांचा जो शैक्षणिक संकुल वगैरे कॉम्प्लेक्स आहे तिथेही सभा झाली होती आणि त्यामध्ये सगळे प अजितदादांबरोबर आलेले छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल वगैरे लोक आपल्या साहेबांवर तुटून पडले. जाऊ दे, तो विषय होऊन गेलेले. पण मुद्दा असा होता की त्यानंतर तात्काळ माझ्या मते चार जुलै किंवा पाच जुलैला दिल्लीला पोहोचलेले अजितदादांचे कट्टर सहकारी आणि शरद पवारांचे जुने सहकारी विश्वासू प्रफुल्ल पटेल यांनी पाच किंवा सहा असेल, मला तारीख आठवत नाही, पण दिल्लीला जाऊन हरीश साळवे या जगविख्यात वकिलाची भेट घेतली होती. जे हरीश साळवे शिवसेनेच्या फाटाफुटा प्रकरणामधले सगळ्यात प्रमुख वकील मानले जातात, ज्यांनी घटनापीठासमोर एकनाथ शिंदे यांची बाजू मांडताना उद्धव ठाकरे यांच्या वतीने कपिल सिब्बल वगैरे यांनी जो फुगा फुगवलेला होता त्याला अलगद टाचणी लावली आणि उद्धव ठाकरे गोटातली हवा काढून टाकली होती. त्याच हरीश साळवेंची राष्ट्रवादीच्या फाटाफुटीनंतर विनाविलंब विनाविलंब प्रफुल्ल पटेल यांनी भेट घेतली होती. याचा सरळ अर्थ असा होता की त्यांची उद्या उद्भवणाऱ्या सगळ्या कोर्ट कचेऱ्या खटल्यामध्ये बाजू हरीश साळवे यांनी मांडायची होती. अर्थात अजून तशी वेळ आलेली नाही, पण हरीश साळवे यांच्याबरोबर जे जे वकील एकनाथ शिंदेंची बाजू मांडताना होते तेच सगळे वकील, म्हणजे मला वाटते नंदकिशोर कौल किंवा महेश जेठमलानी, हे आज अजितदादांच्या बाजूने वेगवेगळ्या विषयात निघालेत तेव्हा तेव्हा उभे राहिलेले. काल परवा मला वाटते निवडणूक आयोगात सुद्धा तेच उभे राहिले होते. त्यामुळे हरीश साळवे यांची दोन जुलैनंतर विनाविलंब जाऊन भेट घेतली तुमच्या प्रफुल्ल पटेलनी, तिथेच चित्र स्पष्ट झालं होतं. आणि मग पवारांच्या औदार्याला का उदात्ततेला काही अर्थ राहिला नव्हता की मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही. जर समोरचा गट तुम्हाला तुमचं नेतृत्व झुगारून राष्ट्रवादीतून बाजूला झालेला जो दुसरा गट आहे अजितदादांचा, तो जर कोर्टात जाणार असेल आपल्या सगळ्या लीगल बाजू पक्क्या करायला, तर त्याला उत्तर देणं याखेरीज तुमची सुटका नसते. आणि झालंही तसंच. पवारांनी खूप ढीग सांगितलं असेल की मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही, पण अजितदादांनी विनाविलंब निवडणूक आयोगात धाव घेतली आणि आपला जो गट आहे राष्ट्रवादीमधला तोच ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा दावा केला. निवडणूक आयोगाला पवारांचं औदार्य मोजून चालत नाही. त्यांच्यासमोर जी प्रकरणं येतील, जे मुद्दे येतील, जे विषय उपस्थित केले जातील त्याचं निर्वहन करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. त्यामुळे अजितदादांनी जो दावा केला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझ्याकडे आहे, संपूर्णपणे आहे आणि आमचाच गट जो आहे तोच खराखुरा राष्ट्रवादी पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा जो अजितदादांनी दावा केला त्यांना लगेच प्रमाणपत्र देणं हे निवडणूक आयोगाचं काम नाही. अजितदादांचा दावा जो आहे त्याची छाननी करणं, तपासणी करणं, कागदोपत्री पुरावे तपासणं हे सगळं काम निवडणूक आयोगाला करावं लागतं. आणि म्हणूनच ते करायचं असेल तर जो उरलेला राष्ट्रवादी पक्ष आहे किंवा अजितदादांनी ज्यांचं नेतृत्व झुगारलं ते sharadpawar आणि त्यांच्यासोबत राहिलेले पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांचीही बाजू निवडणूक आयोगाला ऐकावीच लागते. सबब त्यांच्याकडून म्हणजे निवडणूक आयोगाकडून sharadpawar आणि सुप्रियाताई यांचा जो राष्ट्रवादीचा उर्वरित गट आहे त्याला नोटीस आली, तुमची बाजू मांडा. ती आल्यानंतर सुप्रियाताईंनी मोठं औदार्य दाखवलं होतं की आमच्या पक्षात कुठलीही फूट पडलेली नाही, एका गटाने वेगळा विचार केला, एका गटाने वेगळा विचार करून ते सत्तेत गेले, पक्ष फुटलेला नाही, पक्ष अखंड आहे. अखंड असतं तर दु दुसरा गट जाऊन तुम्ही नाही तर पक्ष आमच्या ताब्यात आहे असं दावा करतात. आणि दुसरीकडे आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ज्यावेळेला हा दावा निवडणूक आयोगात करण्यात आला आहे याची खातरजमा झाली तेव्हा शरद पवारांनी घाईगर्दीने दिल्लीमध्ये देशभरच्या राष्ट्र वेगवेगळ्या राज्यात ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखा आहेत तिथल्या प्रदेशाध्यक्षांना बोलवून परत एकदा आपली पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष अशी निवड करून घेतली.
पण पवारांनी ही सगळी निवड करून ती निवडणूक आयोगाला कळवण्यापूर्वीच अजितदादांकडून अजितदादा हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा दावा मांडला गेला होता. त्याचं काय असेल, कशी निवड झाली, कधी निवड झाली, कुठे मिटिंग झाली, हा सगळा तपशील हा निवडणूक आयोगात पवारांनी जाण्यापूर्वीच मांडला गेला होता. आणि म्हणून आता परिस्थिती अशी आहे की यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेणार. मला आठवतं मित्रांनो, ज्या वेळेला शिवसेनेच्या बाबतीत फेब्रुवारी गेल्या वर्षीच्या फेब्रुवारीमध्ये दहा अकरा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, ज्या वेळेला निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष आणि त्याचं निवडणूक चिन्ह आणि नाव हे एकनाथ शिंदे गटाला बहाल केलं, तेव्हा उद्धव ठाकरे यांची चिडचिड झाली नसेल त्यापेक्षा अधिक फडफडाट सुप्रियाताई सुळेंनी केला होता. आणि मी त्यावर व्हिडिओ पण केला होता, मुद्दाम व्हिडिओ केला होता की पक्ष हातातून निसटलाय उद्धव ठाकरेंच्या, पण त्यावरून हातपाय आपटणं जास्त चाललंय ते सुप्रियाताईंचं चाललंय, तर ते का चाललंय? आपला चुलत भाऊच आपला पक्ष, बापाचा पक्ष घेऊन पळून जाईल का याची भीती सुप्रियाताईंना सतावते का, असा सवाल मी त्या व्हिडिओमध्ये दहा अकरा महिन्यापूर्वी विचारला होता आणि तो जुलैमध्ये खरा ठरला, जुलैमध्ये खरा ठरला. तेव्हा मुद्दा असा आहे मित्रांनो की तो जो डिस्प्यूट होता, जो शिवसेनेमध्ये उद्भवला होता, तो तसाच्या तसा राष्ट्रवादीत उद्भवला आणि तो निवडणूक आयोगात गेलेला आहे. आणि दुसरीकडे मग पात्रता अपात्रता यापर्यंत सुद्धा यावं लागलं, सुप्रीम कोर्टात सुद्धा जावं लागणार आहे. पण ज्या प्रकारचा निवाडा तुमच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलाय तो जसाच्या तसा निवडणूक आयोगात सुद्धा झाला होता आणि जवळपास त्याचीच झेरॉक्स कॉपी विधानसभेच्या अध्यक्षांनी आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे प्रकरणात दिलेली आहे. ती बघितल्यानंतर एक प्रश्न असा निर्माण होतो की शिवसेनेचा विषय संपला, उद्धव ठाकरे किंवा उबाठा शिवसेना यांचा विषय संपलेला आहे. आता ऐरणीवर आहे तो पुढच्या एकोणीस वीस दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये कुठला पक्ष अधिकृत हे आता सभापतींना ठरवायचं, ज्याचा निर्णय अजून निवडणूक आयोगात झालेला नाही. निवडणूक आयोगात झाला नाही, सुनावणी झालेली आहे, दोन्ही गटांची सुनावणी निवडणूक आयोगाने ऐकून झालेली आहे, पण निर्णय राखून ठेवलेला असेल. आता तोच विषय एकतीस जानेवारीपूर्वी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना संपवायचा आहे, कारण तोही तसाच सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. एकतीस जानेवारीपूर्वी तोही विषय संपवून टाकला पाहिजे.
आणि त्यामुळे तसं जर झालं, कारण शिवसेनेचा जो निर्णय आलाय राहुल नार्वेकर यांच्याकडून तो बघितला तर त्यांनी जो आधार घेतलेला आहे त्याच आधारावर निवडणूक आयोगात देखील सुनावणी झालेली आहे. अजितदादा गटाकडून असा दावा करण्यात आला निवडणूक आयोगामध्ये की sharadpawar हे मनमानी आणि हुकुमशाही पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवत होते, त्याच्यात कधी कुठच्या निवडणुका झाल्या नाहीत, ते स्वतःच स्वतःला अध्यक्ष जाहीर करायचे, ठराविक लोकांकडून सह्या गोळा करायचे, बाकी अधिवेशन वगैरे व्हायची, पण पक्षांतर्गत लोकशाही ही शरद पवारांनी कधी नांदवली नाही. हा दावा तुमच्या अजितदादा गटाकडून निवडणूक आयोगात करण्यात आला होता. तुम्हाला आठवत असेल तर तो दावा अजितदादांच्या वतीने करणारे जे वकील होते त्याचा आता करेक्ट कार्यक्रमच करून टाकते अशी धमकी सुप्रियाताईंनी जाहीरपणे दिली होती कॅमेऱ्यावर आणि माईकवर, ते तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे तो जो दावा आहे की आपणच ठरवायचं, आपणच अध्यक्ष व्हायचं, निवडणुका घ्यायच्या नाहीत पक्षांतर्गत, हा जो दावा अजितदादांनी केला त्याचा आणखीन एक संदर्भ तुमच्या लक्षात येण्यासाठी सांगतो की ज्यावेळेला दिल्लीमध्ये राष्ट्रवादी पक्ष फुटण्याच्या आधी अधिवेशन झालेलं होतं अशा वेळेला आणि त्याच्या मध्यंतरी शरद पवारांनी आपल्या काय त्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याचं नाटक रंगवलं होतं मुंबईत, पण त्यानंतर शरद पवारांनी दिल्लीमध्ये पक्षाचं अधिवेशन भरवलं आणि त्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि सुप्रियाताई हे दोन कार्याध्यक्ष घोषित केले. त्यावेळेला तिथे शांतपणे बसलेले तुमचे अजितदादा हातात ती बिसलेरीची बाटली टेबलावर आपटताना तुम्हाला बघितलेले आठवतात का? आणि दुसरी गोष्ट, त्या दिवशी त्या अधिवेशनामध्ये दिल्लीच्या जेव्हा फाटाफूट झाली नव्हती तेव्हा सुप्रियाताईंच्या आधी काय मागे काहीतरी अजितदादांचं भाषण व्हायचं होतं, त्याच्या आधी अजितदादा रागावून स्टेजवरून निघून गेले होते, कारण त्यांच्या आधी जयंत पाटलांना वगैरे काहीतरी बोलू दिलं असं काहीतरी एक प्रकरण घडलं होतं. नाही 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 मग ते लघुशंका करायला गेले होते वगैरे सारवासारव केली होती. आता परिणाम समोर आलेले. मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली नेमकी त्याच पद्धतीची फाटाफूट जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली असेल आणि तसाच्या तसा वाद जर निवडणूक आयोगात गेला असेल, सुप्रीम कोर्टात किंवा विधानसभेच्या अध्यक्षांकडे आला असेल तर निर्णय वेगळा कसा होऊ शकेल? साधी सरळ गोष्ट आहे, साधी सरळ गोष्ट आहे.
हे आपल्या हातून आता पक्ष जाईल हे सुप्रियाताईंना सुद्धा जाणवलेलं असणार, कारण तो आधी फुटून जाणं ठीक आहे, पण तो अधिकृतपणे जाणं, निवडणूक आयोगाकडून तुमचा दावा फेटाळला जाणं, विधानसभा अध्यक्षांकडून दावा फेटाळला जाणं, ही अतिशय गंभीर बाब होते, अतिशय गंभीर बाब होते. आणि म्हणून या सगळ्या गडबडीमध्ये एक प्रश्न असा होतो की आता या सगळ्या घटनेनंतर शरद पवारांकडे उरलंय काय? धाकधूक सोडून काही उरलंय का? अर्थात आपण याला समर्थपणे पुढ सामोरं जाऊ किंवा उद्धव ठाकरेंना अजूनही सुप्रीम कोर्टात जाण्याची उत्तम संधी आहे, या ज्या काय प्रतिक्रिया पवारांनी दिल्या आहेत त्याला मी सारवासारव म्हणतो. ही ती सारवासारव आहे. हेच आपल्या वाट्याला येणार आहे आणि आपण तसं झालं तर सुप्रीम कोर्टात जाऊ हे शरद पवारांनी सूचित केलेलं आहे. एकतीस डिसेंबरला असाच निर्णय काका आणि पुतण्यांच्या बाबतीत आला तर शरद पवार सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत, एवढाच पवारांच्या प्रतिक्रियेचा आपण अर्थ लावू शकतो. पण याचा परिणाम मित्रांनो लक्षात घेता का तुम्ही? या प्रकारे ऐन लोकसभा निवडणुका दारात येऊन उभ्या असताना महाराष्ट्रातले महाविकास आघाडीतले दोन प्रमुख पक्ष, जे महाविकास आघाडीच्या सरकारमधले दोन प्रमुख पक्ष होते, एकाचा मुख्यमंत्री दुसऱ्याचा उपमुख्यमंत्री, त्याच दोन पक्षांची महाविकास आघाडीमध्ये आज इतकी दुर्बल अवस्था झालेली आहे की त्यांच्यापेक्षा तिसऱ्या क्रमांकाचा जो पक्ष होता काँग्रेस, तो सबळ झालेला आहे. आणि निवडणुका लोकसभेच्या आहेत. देशामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महाराष्ट्राबाहेर जवळपास नाहीत, नावापुरते सुद्धा नाहीत. अशा वेळेला ते महाराष्ट्रातच दुबळे झालेले असतील तर महाराष्ट्रात जे लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप वगैरे होऊ घातलेलं आहे त्यामध्ये या नार्वेकरांच्या निर्णयामुळे सगळ्यात वाईट अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार आणि उबाठा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. कारण त्या आता जागा वाटपामध्ये India alliance dot dot India alliance किंवा महाविकास आघाडीमध्ये या दोनही पक्षांना आपले दावे मांडणं किंवा बार्गेनिंग, ज्याला सौदेबाजी, अधिकाधिक जागा आपल्याला मिळाव्यात म्हणून जी सौदेबाजी करायची गोष्ट असते, ते मुद्दे या दोघांकडूनही आघाडीच्या अंतर्गत निसटलेले आहेत. एक तर ते संजय निरुपम वगैरे अशा लोकांनी, मिलिंद देवरांनी उघडपणे शिवसेनेला धमकी दिली, ते जुन्या गोष्टी विसरा, आता तुमच्या पक्षामध्ये तेवढं बळ राहिलेलं नाही, हे मिलिंद देवरा, संजय निरुपम उघडपणे बोललेले आहेत.
आणि इतरही काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते उघडपणे सांगतात की तुमचे पक्ष फुटलेत, आमचा पक्ष इंटॅक्ट आहे. जी काय मतं आम्हाला लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये चौदा एकोणीसला मिळाली ती आमची मतं शाबूत आहेत. तुमची मतं आता गेल्या वेळेसारखी दहा वर्षात जी मतं तुम्हाला मिळाली ती परत मिळतील याची कुठलीही शाश्वती आत्ता देता येत नाही. आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठा पक्ष आहोत आणि तो दावा नुसता पोकळ नाही आहे. विधानसभेतलं विरोधी नेतेपद हे अजितदादांच्या पक्ष सोडल्यानंतर म्हणूनच काँग्रेस पक्षाकडे गेलं. विजय वडेट्टीवार यांची विरोधी नेता म्हणून विधानसभेत निवड झाली. या सगळ्या शिवसेनेच्या निर्णयामुळे फक्त महाविकास आघाडीमधली उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग कपॅसिटी संपलेली नाही, शरद पवारांची आणि सुप्रियाताईंची सुद्धा बार्गेनिंग कपॅसिटी खाली आलेली आहे. त्यांचं वजन आघाडीमध्ये कमी झालेलं आहे. जे लोक कालपर्यंत मोठमोठे दावे करत होते, बावीस जागा, सव्वीस जागा, तेवीस जागा, अठरा जागा, हवा गेली. नार्वेकरांच्या एका निर्णयातून, दुसरा निर्णय बाकी आहे, पण या एका निर्णयातून राष्ट्रवादी काँग्रेस सुळे पवार गट आणि शिवसेना उबाठा गट या दोघांची महाविकास आघाडीतली ताकद किंवा बार्गेनिंग पॉवर ही कमी झालेली आहे. मला ह्या वेळेला आठवण येते की दोन हजार चौदाचे विधानसभा निकाल लागत असताना अचानक शरद पवारांनी पवारां शरद पवारांनी भाजपला परस्पर न मागितलेला पाठिंबा दिला होता आणि नंतर काय सांगितलं की शिवसेनेची भाजपबरोबर जातानाची बार्गेनिंग पॉवर घटवण्यासाठी आम्ही केलेली ती खेळी होती. आज त्यांच्याच पुतण्याने दोन हजार चौदामधला आपल्या काकांचा डाव आज काकांवरच उलटवलाय. आज महाविकास आघाडीत पवारांची बार बार्गेनिंग पॉवर जी होती ती त्यांच्याच पुतण्याने जमीनदोस्त करून टाकली. कसं दैव दुर्विलास असतो बघा मित्रांनो. दहा तारीखला निकाल लागलेला आहे, एकतीस तारीखला काय निकाल तो बघू, पण धाकधूक वाढली आहे. सुप्रियाताई, शरद पवार, जितेंद्र आव्हाड अशांच्या प्रतिक्रिया येतील, त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा, कारण पवारांचं भवितव्य हे त्या नार्वेकरांच्या एकतीस जानेवारीला येणाऱ्या निर्णयावर अवलंबून आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.